नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या पण थोड्या दुर्लक्षित विषयावर बोलणार आहोत, कपाशीच्या शेतातले मित्रकीटक. आपल्याकडे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा बीड यांच्या शिवार वार्त्यामधून आलेली ही माहिती आहे. आणि ऐकून आश्चर्य वाटेल की कपाशीवरच्या जवळपास 162 किडींपैकी फक्त 15 कीटक पिकाला त्रास देतात. म्हणजे बाकीचे सगळे तर उलट मदतच करतात.
अगदी बरोबर. ही खरं तर निसर्गाची स्वतःचीच एक कीड नियंत्रण व्यवस्था आहे. या मित्रकीटकांचे मुख्य दोन गट पडतात. एक म्हणजे परभक्षक कीटक, म्हणजे प्रेडिटर्स. हे काय करतात तर सरळ हानिकारक किडींना खाऊन टाकतात. आणि दुसरे आहेत परोपजीवी, म्हणजे पॅरासिटॉइड्स.
परोपजीवी, ते कसे वेगळे आहेत?
हे जरा जास्त इंटरेस्टिंग आहेत. ते हानिकारक किडींच्या शरीरात किंवा त्यांच्या अंड्यांवर स्वतःची अंडी घालतात आणि मग आतूनच त्या किडीचा नाश करतात.
अरे वाह, म्हणजे नैसर्गिक मारेकरीच की. आणि यांची संख्या किती मोठी असते, म्हणजे जैवविविधता किती आहे यात?
प्रचंड. म्हणजे एका कपाशीच्या शेतातच आपल्याला 100पेक्षा जास्त प्रकारचे कोळी सापडू शकतात. तब्बल 450 प्रकारचे लेडीबर्ड बीटल, म्हणजे आपण ज्याला ढालकिडा म्हणतो तसे.
450?
हो, 450 प्रकार. 60 प्रकारचे क्रायसोपिड्स, ते हिरवे नाजूक पंखांचे असतात ना ते, मावा किडीचे मोठे शत्रू आहेत हे. आणि साधारण 26 प्रकारचे ट्रायकोग्रामा, जे खूप सूक्ष्म असतात. म्हणजे ही एक मोठी फौजच आहे आपल्या मदतीला.
खरंच 450 प्रकारचे ढालकिडे ऐकूनच थक्क व्हायला होतं. मग ह्या परभक्षकांमध्ये अजून मुख्य कोण कोण येतं?
यादी तशी मोठी आहे, पण काही प्रमुख म्हणजे 6 ठिपक्यांचा ढालकिडा, आपण आत्ता उल्लेख केलेला हरितपंखी ट्रायसोपा, तो मावा, तुडतुडे अशा लहान किडींना खातो. सिरफीड माशीची अळी असते, ती पण मावा खाते. आणि अर्थातच वेगवेगळ्या प्रकारचे कोळी. हे सगळे मिळून किडींची संख्या नियंत्रणात ठेवतात, अगदी नैसर्गिकरित्या.
अच्छा, म्हणजे हे शिकारी कीटक झाले. पण तुम्ही परोपजीवी गटाबद्दल म्हणालात, त्यांची पद्धत खरंच वेगळी वाटते. ते जास्त प्रभावी कसे ठरतात?
घ्यायचं तर ट्रायकोग्रामा चिलोनिस. हे इतके सूक्ष्म असतात की ते बोंडअळीच्या अंड्यांमध्येच स्वतःची अंडी घालतात. त्यामुळे ती अळी अंड्यातच मरते, बाहेरच येत नाही.
अरे बापरे!
हो. आणि अजून एक महत्वाचं उदाहरण म्हणजे अनासियस बंबालेई. हा परोपजीवी कीटक कपाशीवरच्या पिठ्या ढेकूण म्हणजे मिलीबग त्याला कंट्रोल करतो. आणि अभ्यासात असं दिसलंय की या एका कीटकामुळे पिठ्या ढेकणामुळे होणारं सरासरी 30% नुकसान टळतं.
30%? तेही कोणतंही रसायन न फवारता?
अगदी.
कोणतंही रसायन न वापरता.
हे तर शेतकऱ्यांसाठी खूपच मोलाचं आहे. मग प्रश्न येतो की या आपल्या नैसर्गिक मदतनीसांना, या मित्र कीटकांना जपायचं कसं? काय करायला हवं त्यांच्या संवर्धनासाठी?
सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा वापर. तो खूप विचारपूर्वक करायला हवा.
अनेकदा काय होतं, गरज नसताना किंवा चुकीच्या वेळी फवारणी होते आणि त्यात हे मित्र कीटकच जास्त मारले जातात.
त्यामुळे शक्यतो सुरुवातीला निंबोळी अर्कासारखे किंवा बिवेरिया व्हर्टिसिलियमसारखे जैविक उपाय वापरावेत. एकात्मिक कीड व्यवस्थापन ज्याला म्हणतो आपण.
पण कधीकधी प्रादुर्भाव खूप वाढतो. मग शेतकऱ्यांना वाटतं की रासायनिक फवारणीशिवाय पर्याय नाही. त्यावेळी काय?
बरोबर आहे. काही वेळा तशी गरज भासू शकते. तेव्हा निवडक म्हणजे सिलेक्टिव्ह आणि तुलनेने सुरक्षित कीटकनाशकांची गरजेपुरतीच फवारणी करावी. पण मुख्य म्हणजे अनावश्यक आणि अंधाधुंद फवारण्या टाळायला हव्यात. मित्र कीटकांना कमी धोकादायक औषधं निवडणं महत्वाचं. आणि अजून एक गोष्टी करता येते, शेताच्या बांधावर किंवा आसपास काही फुलझाडं लावणं, जसं की चवळी, मका, झेंडू, एरंडी. यामुळे काय होतं, या मित्र कीटकांना वर्षभर राहायला जागा आणि खायला अन्न मिळतं.
अच्छा, म्हणजे त्यांना एक प्रकारचं आश्रयस्थान मिळतं.
अगदी.
आणि ते फेरोमोन सापळे किंवा प्रकाश सापळे वापरतात, त्यांचं काय? त्यांचा या मित्रकीटकांवर काही परिणाम होतो?
चांगला प्रश्न आहे. फेरोमोन सापळे हे विशिष्ट किडींनाच आकर्षित करतात, त्यामुळे ते मित्र कीटकांसाठी तसे सुरक्षित आहेत. पण प्रकाश सापळ्यांकडे मात्र मित्रकीटक सुद्धा आकर्षित होऊ शकतात.
हो, होऊ शकतं.
त्यामुळे त्यांचा वापर अगदी गरजेपुरता आणि विचारपूर्वक करावा. म्हणजे आपण जे काही करतोय त्याचा मित्रकीटकांवर काय परिणाम होईल याचा विचार करायला हवा. थोडक्यात काय, तर कपाशीची जी परिसंस्था आहे ती या मित्रकीटकांनी म्हणजे आपल्या नैसर्गिक मदतनीसांनी समृद्ध आहे. त्यांना ओळखणं, त्यांचं महत्त्व समजून घेणं आणि त्यांचा संवर्धनासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणं हेच महत्त्वाचं आहे. हेच शाश्वत शेतीसाठी आवश्यक आहे. निसर्गासोबत काम करायला हवा, त्याच्या विरुद्ध नाही.
खरंच ही माहिती केवळ कपाशीपुरती नाही, तर एकूणच शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलणारी आहे. खूप उपयुक्त माहिती दिलीत.
आणि जाता जाता एक विचार येतो.